तू वरदाता तू दिनत्राता भाग्य विधाता श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. तू अवधूता सतजननाथा शल्य विघाता श्री स्वामी समर्थ.
एकादशीचं व्रत का करावं, त्याचं महत्त्व काय आहे, एकादशी व्रत केल्याने काय होतं आणि एकादशी व्रत कोणी करावं, केव्हा करावं, एकादशी व्रताचं रहस्य काय आहे हे आपण माहिती करून घेणार आहोत. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस अगदी आनंदात सुखात जावो. स्वामी कृपेने तुमच्या मनातील सर्व इष्ट मनोकामना स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करोत, हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. स्वामींचा आशीर्वाद या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, अतिशय सर्व व्रतांमध्ये सर्वश्रेष्ठ व्रत म्हणजेच एकादशीचं व्रत. आणि एकादशी व्रताचे नियम कोणते आहेत, ते व्रत कोणी करावं, कुठल्या महिन्यात सुरुवात करावी, जे एकादशी व्रत करणार असतील तर त्यांनी कोणत्या महिन्यात सुरुवात करायला हवी, त्याचबरोबर कोणत्या पक्षातली एकादशी सर्वश्रेष्ठ असते, त्याचबरोबर उद्यापन कसं करावं आणि त्याचं महत्त्व काय आहे, एकादशी करण्यामागची रहस्य काय आहेत, अतिशय सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. तर कृपया त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर ऑलसाठी क्लिक करा, त्यामुळे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर पहा, एकादशी व्रत आपण का करावं, कारण सर्व व्रतांमध्ये सर्वश्रेष्ठ व्रत हे एकादशीचं आहे आणि सर्व व्रत आपण जे काही करत असतो तर त्या सर्व व्रतांचं पुण्यफळ फक्त एकादशी व्रताने आपल्याला मिळत असतं आणि म्हणूनच महिन्यात दोन एकादशी येत असतात, तर दोघंही एकादशी आपण करायला हवी. त्यातली म्हणजेच शुक्ल पक्षातील एकादशी आणि कृष्ण पक्षातील एकादशी, महिन्यातून असे दोन एकादशी येत असतात, तर दोघंही एकादशी आपण करायला हवीत, कारण एकादशी व्रत केल्याने आपले पूर्व जन्मातील जे काही पापकर्म असतील, जे काही भोग असतील तर ते नष्ट होत असतात, जे पापकर्म असतील त्यांचा नाश होत असतो आणि आपल्याला पुण्यफळाची प्राप्ती होत असते. तर पहा, एकादशी व्रत करायला सुरुवात जेव्हा आपण करणार असतो तर एकादशी व्रताची सुरुवात ही आदल्या दिवसापासूनच होत असते. म्हणजेच काय की एकादशीच्या आदल्या दिवशी म्हणजेच दशमीच्या दिवसापासूनच आपण काही नियमांचं पालन करायला हवं. जसं की सर्वात पहिला नियम की एकादशी व्रत जर तुम्ही सुरुवात करणार असतील तर आदल्या दिवशी दशमीला संध्याकाळी आपण लवकर जेवायचं आहे. सूर्यास्तानंतर दशमीच्या दिवशी सूर्यास्तानंतर आपण जेवायला नको. त्याचबरोबर जे काही तुम्ही जेवणार आहात म्हणजेच दशमीच्या दिवशी दु-, दुपारी आणि संध्याकाळी देखील तुम्ही जे जेवण करणार आहात ते देखील सात्विक असायला हवं, शाकाहारी असायला हवं. ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. आणि सूर्यास्तानंतर आपण काहीही अन्न ग्रहण करायला नको, हा महत्त्वाचा पहिला नियम. त्यानंतरचा दुसरा नियम आहे की एकादशी व्रत करणार असतील तर आदल्या दिवशी म्हणजेच दशमीच्या दिवसापासूनच ब्रह्मचर्य व्रताचं पालन करायचं आहे, हा देखील महत्त्वाचा नियम आहे. त्यानंतरचा तिसरा नियम की जर तुम्ही एकादशी व्रत करणार असतील तर एकादशीच्या दिवशी पहाटे सूर्योदयाच्या पूर्वी उठायला हवं आणि उठल्यानंतर स्नान वगैरे झाल्यानंतर दिवसभर नामस्मरण करायचं आहे आणि जे काही तुमची नित्य देवपूजा असते ती देखील सकाळी करायची आहे आणि दिवसभर मनातल्या मनात तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम विष्णवे नमः किंवा ओम नारायणाय नमः जो मंत्र तुम्हाला आवडत असेल, येत असेल त्या मंत्राचा दिवसभर जप करायचा आहे. जे काही तुम्ही काम करत असतील, जॉब करत असतील तरी देखील जो जप आहे तर तो मानसिक जप आपण सुरू ठेवायला हवा. त्यानंतरचा चौथा नियम आहे की एकादशी व्रतात आपण अन्न ग्रहण करायचं नसतं. लक्षात घ्या, एकादशी व्रतात अन्नग्रहण हे पूर्णपणे वर्ज्य केलेलं आहे. पण जर तुम्हाला शक्य होत नसेल, पूर्ण उपाशी राहणं शक्य होत नसेल तर फक्त फलाहार किंवा दूध वगैरे तुम्ही घेऊ शकतात, चहा वगैरे देखील घेऊ शकतात, पण किंवा ज्यूस असेल, नारळ पाणी असेल त्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकतात, पण अन्न ग्रहण करायचं नाही हे मात्र लक्षात घ्यायचं आहे. कारण बरेच जण एकादशी असेल तर साबुदाणे खातात किंवा काही जण भगर देखील बनवून खातात, पण अशा पद्धतीने देखील खायला नको. फक्त फळं, दूध किंवा फळांचा ज्यूस असेल अशा पद्धतीने तुम्ही घेऊ शकतात. पण जर तुम्हाला उपाशी राहणं शक्यच होत नसेल तर मग त्यावेळेला तुम्ही शिंगाड्याचं पीठ मिळतं, त्या पिठापासून देखील शिरा वगैरे अशा पद्धतीने बनवू शकतात. पण इतर जे पदार्थ असतात जसं की केळीचे वेफर्स असतील, बटाट्याचे वेफर्स असतील किंवा अजून काही असेल जे उपवासाला आपण इतर उपवासांना खात असतो, अशा पद्धतीचं काहीही खायचं नाही. हवं तर तुम्ही केळी वगैरे असे फ्रूट आहेत म्हणजे फळ आहेत तर ते खाऊ शकतात, पण त्या फळांपासून जे पदार्थ आपण बनवत असतो इतर पदार्थ त्या जे बाहेरून आपण आणत असतो तसे खायला नको, किंवा फळांचा ज्यूस तुम्ही घरी बनवून घेऊ शकतात. आणि विशेष म्हणजे एकादशी व्रतामध्ये दुसऱ्याच्या घरचं देखील खायला नको, परान्न पूर्णपणे वर्ज्य करायचं आहे. परान्न म्हणजे जर दुसऱ्याच्या घरी तुम्ही गेले असतील आणि त्या ठिकाणी तुम्ही दूध वगैरे असं घेतलं तेही शक्यतो टाळायचं आहे. त्याचबरोबर एकादशीच्या दिवशी भातापासून बनवलेला कुठलाही पदार्थ खायचा नसतो. अन्न पूर्णपणे वर्ज्य आहे, म्हणून भातापासून म्हणजे तांदळाचे जे पदार्थ आहेत तो खायचा प्रश्नच येत नाही. पण जे व्रत करत नाही किंवा जे उपवास करत नाही त्यांनी देखील एकादशीच्या दिवशी तांदळापासून बनवलेला कुठलाही पदार्थ खायचा नसतो. त्यानंतरचा नियम आहे की एकादशी व्रतामध्ये तांदूळ पूर्णपणे वर्ज्य आहे, पण ज्या वेळेला आपण एकादशीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशी असते तर द्वादशीच्या दिवशी जेव्हा आपण पारणं सोडत असतो, उपवास सोडत असतो, तर तेव्हा उपवास सोडताना सर्वात अगोदर आपण तांदळापासून जो काही पदार्थ बनवलेला असेल तो खाऊनच आपण उपवास सोडायचा आहे. म्हणजे सुरुवातीला कमीत कमी एक घास तरी आपण तांदळापासून बनवलेला पदार्थ खायचा आणि त्यानंतर तुम्हाला हवं ते तुम्ही सात्विक भोजन जे काही जेवण बनवलेलं असेल ते खाऊ शकतात. आणि त्यानंतरचा महत्त्वाचा नियम आहे की एकादशीच्या दिवशी उपवास करायचा आणि द्वादशीच्या दिवशी म्हणजे दुसऱ्या दिवशी जेव्हा पारणं सोडत असतो तर उपवास सोडत असताना द्वादशी तिथी असतानाच आपली एकादशी व्रताचं पारणं सोडायला हवं, हे लक्षात घ्या. कारण त्रयोदशी नंतर लागते, तर म्हणून द्वादशीच्या एकादशी व्रताचं जे काही पारणं असतं ते द्वादशी तिथी असतानाच आपण तो उपवास सोडायला हवा. आणि ज्या वेळेला तुम्ही एकादशी व्रताला सुरुवात करणार असतील तर तेव्हा एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठल्यानंतर स्नान वगैरे झाल्यानंतर नित्य देवपूजा झाल्यावर तुम्ही एकादशी व्रताचा संकल्प करायला विसरायचं नाही. जर तुम्ही सुरुवातीला अगदी पहिल्याच दिवशी ते सुरुवात करणार असतील तेव्हा संकल्प करायचा आहे. आणि वर्षभरातून एकूण चोवीस एकादशी येत असतात, कारण महिन्याला दोन एकादशी असतात, पण जेव्हा अधिक मास येत असतो तर त्यावेळेला सव्वीस एकादशी येत असतात. म्हणून चोवीस एकादशी किंवा जे काही असेल सव्वीस एकादशी येणार असतील तर ते संपूर्ण चोवीस एकादशी आपल्याला करायच्या आहेत. आणि संकल्प करताना तुम्ही पूर्ण चोवीस एकादशी व्रत हे करणार आहोत या पद्धतीनेही संकल्प करू शकतात. संकल्प करताना हातात पाणी घ्यायचं, अक्षता घ्यायच्या, पुष्प घ्यायचं आहे आणि स्वतःचं नाव बोलायचं आहे, त्याचबरोबर स्वतःचं गोत्र बोलायचं आहे. गोत्र माहीत नसेल तर कश्यप बोलायचं आहे. आणि म्हणजेच आपण अतिशय मनापासून हा संकल्प करायचा असतो की मी एकादशीचं व्रत ज्या पद्धतीने तुम्ही करणार आहात त्या पद्धतीने ते बोलायचं आहे की मी एकादशीचं व्रत अतिशय मनापासून करणार आहे. आणि भगवान विष्णूंना आपण प्रार्थना करायची आहे की हे व्रत माझ्याकडून तुम्ही अतिशय व्यवस्थितपणे पूर्ण करून घ्यावं ही प्रार्थना करायची आहे. आणि एकादशी व्रताचं पुण्यफळ मला प्राप्त व्हावं, त्याचबरोबर एकादशी व्रत माझ्याकडून पुढे देखील अखंड तुम्ही करून घ्या अशी नम्रपणे प्रार्थना करायची आहे. संकल्प करताना अतिशय मनापासून करायचा आहे आणि त्यानंतर तळहातातील जे पाणी आहे ते सरळ तामानात सोडायचं आहे आणि नंतर ते तुम्ही कोणत्याही झाडांना टाकू शकतात. अशा पद्धतीने ज्या वेळेला तुम्ही व्रताला सुरुवात करणार असतात तर तेव्हा संकल्प करायचा आहे. तर संकल्प हा फक्त पहिल्याच एकादशीला करायचा असतो की नंतर मी चोवीस एकादशी किंवा जर सव्वीस येणार असतील त्या वर्षभरात जर अधिक मास असेल तर सव्वीस एकादशीचं व्रत करणार आहे आणि त्याचं उद्यापन देखील शक्य होईल त्या पद्धतीने माझ्या पद्धतीने मनापासून करण्याचा प्रयत्न करेल अशा पद्धतीने संकल्प करायचा आहे. आणि जर संकल्प केला तर एकादशी व्रत अतिशय मनापासून करायचं आहे. आणि एकादशी व्रताचं जेव्हा आपण संकल्प घेतो तर ते संकल्प पूर्ण चोवीस एकादशी झाल्यानंतरच उद्यापन करायला हवं असं नसतं. तुम्ही मध्ये देखील उद्यापन करू शकतात, पण चोवीस एकादशीचा उपवास मात्र आपण करायला हवा. आणि जेव्हा आपण उद्यापन करत असतो तर शक्यतोवर उद्यापन माघ महिन्यात येणाऱ्या शुक्ल पक्षातील एकादशीला उद्यापन करायला हवं असतं. उद्यापन करत असताना जर तुम्ही सर्व एकादशी झाल्यानंतर उद्यापन करणार असतील तरीही चालू शकतं.
आणि उद्यापन करत असताना जे कोणी ब्राह्मण असतील तर त्यांच्याकडून आपण ते उद्यापन करून घ्यायला हवं. त्याचबरोबर उद्यापन करताना चोवीस एकादशी आपण व्रत करत असतो म्हणून चोवीस पदार्थ चोवीस प्रकारचे पदार्थ आपण बनवायला हवे असतात. आणि जे काही पूजेची मांडणी असते, जसं की आपण गणपती बाप्पांची स्थापना करतो, लक्ष्मीनारायणांचा फोटो ठेवायचा आहे, कलश भरायचा आहे, जी आपण पूजाविधी करतो त्या पद्धतीने पूजा करायची आहे. आणि चौरंगाभोवती रांगोळी काढायची, साजूक तुपाचा दिवा लावायचा, धूप दीप वगैरे ज्या पद्धतीने पंचोपचारे आपण पूजा करत असतो तशी पूजा करायची. आणि चोवीस जे काही पदार्थ बनवलेले असतात ते आपण तिथे समोर त्यांची मांडणी करायची आहे. आणि त्या जे पदार्थ आपण देवांसमोर ठेवत असतो अगोदर ते ठेवायचे आणि त्यानंतर त्यावर तुळशीपत्र ठेवायला मात्र विसरायचं नाही. ब्राह्मणांकडून आपण ते उद्यापन करून घ्यायला हवं. पण जर काही ठिकाणी हे गोष्टी शक्य होत नसतील तर अशा वेळेला तुम्ही चोवीस एकादशी झाल्यानंतर तुम्ही विष्णू सहस्रनाम स्तोत्र आहे तर ते जे लहान पुस्तक मिळतं त्याचंही तुम्ही इतरांना दान देऊ शकतात, म्हणजे जेणेकरून इतरांपर्यंत ती माहिती पोचेल आणि ते देखील सेवा करतील, अशा पद्धतीने केलं. आणि विशेष म्हणजे अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान असतं. कोणतंही उद्यापन करत असताना आपण अन्नदान केलं तर अतिउत्तम, अशा पद्धतीनेही तुम्ही करू शकतात. कारण प्रत्येकाला ब्राह्मणांकडून ते उद्यापन करून घेणं जर शक्य नसेल तर अतिशय साध्या पद्धतीने आपण भगवान विष्णूंना मनापासून प्रार्थना करायची आहे की एकादशीचं जे उद्यापन असतं तर ते मी अशा पद्धतीने करते, असं आपण अतिशय मनापासून सांगायचं. आणि त्या दिवशी तुम्ही अन्नदान सेवा करू शकतात किंवा वस्त्रदान करू शकत असतील तर नक्कीच करा. त्याचबरोबर गोमातेची सेवा करायला मात्र विसरायचं नाही. हा अतिशय महत्त्वाचा नियम आहे की प्रत्येक एकादशीला आपण उपवास केलेला असतो, उपवासाचं आपण जे खाणार असतो म्हणजे फळ वगैरे आपण खात असतो उपवासाला, तर तुम्ही गोमातेला देखील तेच द्यायचं आहे. असं नाही की आपला उपवास आहे म्हणून गोमातेला पोळी वगैरे खाऊ घालायचं, असं न करता एकादशीला आपण जे खाणार आहोत तेच गोमातेला देखील आपण द्यायचं आहे. आणि गोसेवा ही सर्वश्रेष्ठ आहे आणि म्हणून शक्य होत असेल तर गोमातेची सेवा करायची आहे आणि नसेल शक्य तर संपूर्ण एकादशी व्रत येत असतात तर चोवीस एकादशींपैकी ज्या वेळेला तुम्हाला शक्य होत असेल त्यावेळेला तुम्ही गोशाळेमध्ये जाऊन देखील त्या ठिकाणी जे काही धनराशी असेल ती तुम्ही देऊ शकतात किंवा त्या ठिकाणी गोमातेच्या चाऱ्यासाठी वगैरे तुम्ही पैसे देऊ शकतात. जसं तुम्हाला जमेल त्या पद्धतीने तुम्ही नक्कीच करा. आणि हे अतिशय साधी सरळ असे नियम आहेत. फक्त एवढंच आहे की जे सेवा आपण करत असतो किंवा जे आपण मनापासून करत असतो परमेश्वराची सेवा, ती अतिशय अंतःकरणापासून करायची आहे. आणि जेव्हा आपण एकादशीचा उपवास केलेला असतो तर त्या दिवशी तरी कटाक्षाने आपण खोटं बोलणं किंवा कोणाची चहाडी करणं ह्या गोष्टी टाळायच्या आहेत आणि कोणाची निंदा करायची तर नाहीच नाही, इतर वेळेला तरी नाही. पण एकादशीच्या दिवशी जर कोणी निंदक असतील की ते सारखं नकारात्मक बोलत असतील किंवा त्यांच्याजवळ गेल्यानंतर ते फक्त इतरांविषयीच आपल्याला सांगत असतील की ही अशी, ती तशी, हा असा, या ह्या पद्धतीचं जे बोलणं असतं ते पूर्णपणे आपण टाळायचं आहे. तर पहा, एकादशी व्रताचे नियम कोणते पाळायचे आहेत, त्याचबरोबर संकल्प कसा करायचा आहे आणि एकादशी व्रतात आपण काय खायला हवं याविषयी आपण माहिती घेतलेली आहे. तर आता एकादशी व्रत करायला जर तुम्ही सुरुवात करणार असतील तर सुरुवात केव्हा करावी? लक्षात घ्या, महिन्यातून दोन एकादशी येत असतात, शुक्ल पक्षातील आणि कृष्ण पक्षातील. तर तुम्ही कोणत्याही महिन्यात येणाऱ्या एकादशीला एकादशीपासून तुम्ही सुरुवात करू शकता. त्यात देखील सर्वश्रेष्ठ अशी कोणती एकादशी आहे तर लक्षात घ्या, प्रत्येक एकादशी ही अतिशय पवित्र आहे, पुण्यफळ देणारी आहे. म्हणून कोणत्याही एकादशीपासून, कोणत्याही महिन्यातील एकादशीपासून तुम्ही सुरुवात करू शकतात. पण शक्य होत असेल तर कोणत्याही महिन्यातील तुम्ही सुरुवात करू शकतात, पण विशेष करून शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीपासून सुरुवात करू शकत असतील तर नक्कीच शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीपासून व्रताला आरंभ करावा. पण शुक्ल पक्षातील एकादशी गेली असेल आणि तुमची खूप जास्त इच्छा असेल की एकादशी व्रताला सुरुवात करायची आहे, त्यावेळेला तुम्ही कृष्ण पक्षातील येणाऱ्या एकादशीला देखील सुरुवात करू शकतात. कारण एकादशी व्रत हे अतिशय पुण्यफळ देणारं व्रत आहे आणि म्हणूनच चांगल्या कामाला उशीर नको म्हणून शुभस्य शीघ्रम म्हणून तुम्ही कोणत्याही एकादशीपासून व्रताला सुरुवात करू शकतात. आणि महिन्यातून येणाऱ्या दोघंही एकादशींचं व्रत आपल्याला करायचं आहे. लक्षात घ्या, शुक्ल पक्षातील देखील आणि कृष्ण पक्षातील देखील प्रत्येक महिन्यातून दोन एकादशीचं व्रत आपण करायलाच हवं. त्यानंतर पहा की एकादशी व्रत आहे तर ते कोणी करावं. एकादशी व्रत हे लहानांपासून मोठ्यांपर्यंत महिला असतील, पुरुष असतील, मुलं असतील, मुली असतील किंवा विधवा स्त्रिया असतील, प्रत्येक जण एकादशीचं व्रत करू शकतात. आणि लक्षात घ्या, एकादशी व्रत हे फक्त जे वयस्कर लोक असतात त्यांनीच करावं असं मुळीच नाहीये, प्रत्येकाने एकादशी व्रत करायला हवं. आणि विशेष करून लक्षात घ्या, वय झाल्यानंतर आपण उपवास करू शकत नाही, तेवढी सेवा आपल्याकडून होत नसते, म्हणून एकादशी व्रताला आपण लवकर सुरुवात करायला हवी. जर तुम्ही सुरुवात केली नसेल तर नक्कीच एकादशी व्रताला सुरुवात करा. त्यानंतर अजून महत्त्वाचा नियम की जेव्हा आपण एकादशी सुरुवात करत असतो एकादशी व्रताला, तर तेव्हा एकादशी बऱ्याच वेळेला दोन येत असतात. तर मग आपल्याला प्रश्न पडतो की आता कोणत्या दिवशी आपण उपवास करावा. तर लक्षात घ्या, एकादशी व्रत करत असताना नेहमी द्वादशी तिथीयुक्त जी एकादशी असते तीच एकादशीचं आपण व्रत करायचं आहे आणि त्याच एकादशीच्या दिवशी आपण पूजाविधी करायची आहे. पूजाविधी तर तुम्ही आदल्या दिवशी देखील करू शकतात, पण उपवास हा जी द्वादशी तिथीयुक्त एकादशी असते म्हणजेच एकादशी व्रताला लागूनच द्वादशी तिथी येत असते, ते द्वादशी तिथीयुक्त एकादशी असते तेव्हाच आपण त्या दिवशी आपण उपवास करायला हवा, कारण त्या दिवशी केलेला उपवास आपण जास्त आपल्याला पुण्यफळ देणारी ती एकादशी असते. कारण जर दशमीयुक्त एकादशी असते ती एकादशी वृद्ध एकादशी म्हटली जाते आणि म्हणूनच द्वादशी तिथीयुक्त एकादशीला आपण उपवास करायचा असतो. ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. आणि एकादशीच्या दिवशी आपण दिवसभर नामस्मरण करायचं आहे. शक्य होत असेल तर विष्णूंच्या मंदिरात तुम्ही जाऊ शकतात, लक्ष्मीनारायणाची पूजा करायची आहे, विष्णू सहस्रनाम स्तोत्र पठण करायचं आहे, व्यंकटेश स्तोत्र पठण करायचं आहे आणि जमेल तेवढा जास्तीत जास्त जप करायचा आहे. आणि त्या दिवशी आपण शक्य होईल तेवढं अन्नदान करणं शक्य होत असेल तर दोन, पाच, सात, अकरा, एकवीस लोकांना आपण फळ देऊ शकतो. अशा पद्धतीने तुम्ही सेवा करू शकतात. एकादशीचं व्रत जर महिला करत असतील तर मासिक धर्म असेल तरी देखील तुम्ही उपवास करायचा आहे, मनातल्या मनात जप करायचा आहे, कारण नामस्मरण हे आपण करू शकतो, फक्त देवांजवळ जाऊन पूजा करायची नसते. आणि एकादशीच्या दिवशी विष्णू भगवानांना तुळशीपत्र अर्पण करायला विसरायचं नाही. बाळकृष्ण असतील, लक्ष्मीनारायण भगवानांचा फोटो असेल तरीही तुम्ही तुळशीपत्र अर्पण करायचं आहे आणि त्यासाठी तुळशीपत्र आदल्या दिवशी तोडून ठेवायला हवं, कारण एकादशीच्या दिवशी कोणत्याही झाडाचं जे काही पान असतं ते तोडायला नको असा देखील नियम आहे. म्हणून तुळशीपत्र तर नकोच नको तोडायला, म्हणून आदल्या दिवशी तोडून ठेवायचं आहे. एकादशीच्या दिवशी तुळशी मातेची देखील सेवा करायची आहे. तुळशी मातेला जल अर्पण करायचं नाही, पण तुळशी मातेला आपण दीपदान करू शकतो. धूप लावायचं आहे, धूप दीप दाखवायचं, तुपाचा दिवा लावायचा आहे आणि प्रदक्षिणा करायची आहे. तर अशी ही माहिती होती. आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. ओम नमो नारायणाय नमः.